MSEB महावितरणने ग्राहकाची सुटका केली आहे. यावर एक मोठा पर्याय त्यांनी शोधलेला आहे, ज्यामुळे वीज ग्राहक जे आपल्यासारखे सामान्य ग्राहक आहेत ते खूप खुश होणार आहे. त्यांनी एक असा नवीन नियम केला आहे आणि काही जुन्या नियमांमध्ये बदल केले आहेत, ज्यामुळे ग्राहकांना होणारा जो वीज बिलाचा त्रास आहे तो जो होत होता तो कमी होणार आहे. चुकीच्या रिडिंगमुळे किंवा सदोष मीटरमुळे भरपूर प्रॉब्लेम येत होते, तसा काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता वीज बिल बंद होणार आहे, कोणालाही वीज बिल त्या ठिकाणी येणार नाही. अतिशय आनंददायी बातमी आज आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. नेमकं काय होणार आहे ज्यामुळे तुम्हाला वीज बिलच भरावं लागणार नाही, वीज बिल ही प्रक्रिया बंद होणार, मीटर देखील काढायला सुरुवात. तर त्याच्यामध्ये महावितरण कंपनीनं काय केलं आहे तर लक्षपूर्वक व्हिडिओ पाहत राहा. वाढलेल्या वीज बिलाच्या कटकटीतून आता ग्राहकांची कायमची सुटका मिळणार आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण राज्यातील तालुक्यांमध्ये वीज मीटरची एक त्या ठिकाणी काढायला सुरुवात केलेली आहे. त्या अनुषंगाने आता कोणालाही वीज बिल त्या ठिकाणी येणार नाही. आता याचा जो आदेश होता तो जो आदेश आहे तर तो पूर्वी मार्च एप्रिलमध्ये मागच्या वर्षी त्या ठिकाणी काढला गेला होता. त्यावेळेचे ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या संदर्भात सूचना दिल्या होत्या. ग्राहकांना विजेच्या खर्चावर संपूर्ण नियंत्रण देणारे प्रीपेड स्मार्ट मीटर आता बसवण्यात येणार आहे. महावितरणाने हे जे आहे एक पाऊल उचललेलं आहे. आता लक्षात घ्या, स्मार्ट मीटर हे प्रत्येकाच्या घरी बसवण्यात येणार आहे. आता पहा, कोल्हापुरामध्ये टप्प्याटप्प्याने याची सुरुवात झालेली आहे. कोल्हापूरमध्ये काय घडलेलं आहे लगेच पाहून घ्या. आता हे स्मार्ट मीटर म्हणजे नेमकं काय? मोबाईल फोन प्रमाणे विजेसाठी आता पैसे भरून वीज वापरता येणार. पहा, वीज बिल बंद होणार, कुठलंही वीज बिल येणार नाही. विजेसाठी किती खर्च करायचा हे ग्राहकांना निश्चित करता येणार. आता पहा कोल्हापूरमध्ये काय झालंय. आता हे स्मार्ट मीटर जर बसवलं, जर आता रिचार्ज करावं लागणार, जेवढ्याचा रिचार्ज तेवढ्याचीच वीज तुम्ही वापरू शकता. रिचार्ज संपला का वीज बिल, वीज बंद. रिचार्ज नाही केला तर वीज मिळणार नाही. तर अशी शंका त्यामध्ये होती. पण सगळ्यात आधी लक्षात घ्या की वीज prepaid smart meter जर तुमच्या घरामध्ये बसवलं तर काय होऊ शकतं की त्याचे सगळ्यात महत्त्वाचे जे फायदे आहेत ते एकदा लक्षात घ्या. वीज ग्राहकांना नवीन प्रीपेड मीटर मोफत देण्यात येणार आहे. विजेसाठी आवश्यक तेवढी रक्कम भरूनच वीज वापरता येईल, ज्यामुळे वीज वापरावर किती खर्च करायचा, किती वीज वापरायची याचं नियोजन शक्य करता येणार आहे. पहा, अनावश्यक विजेचा वापर टाळून आर्थिक बचत करता येणार. मोबाईल सिम कार्डला जसं आपण रिचार्ज करतो, उदाहरणार्थ 199, 299, 399 असे रिचार्जचे प्लॅन देखील त्यामध्ये उपलब्ध असणार आहे. कॅशबॅक देखील त्यावर मिळणार आहे. तुम्ही जसं सिम कार्डला रिचार्ज करता तसाच रिचार्ज आता तुम्हाला प्रीपेड मीटरवर करावा लागेल आणि घर बसल्या ऑनलाईन उपलब्ध होईल. आता याच्यामधून काय होणार आहे की तुम्हाला दररोज समजणार आहे आपण किती वीज वापरली, किती वीज शिल्लक आहे, किती रक्कम शिल्लक आहे. रिचार्ज संपत आल्याची माहिती देखील मोबाईलद्वारे मिळत आहे. त्यामुळे आर्थिक नियोजन आता करणं शक्य होईल. आता कोल्हापुरामध्ये याची सुरुवात झाली, लक्षपूर्वक ऐका. आता सगळ्यात महत्त्वाचा याच्यात प्रश्न असा येतो की रिचार्ज जर संपलं तर आमची वीज बंद होणार का? उदाहरणार्थ एखाद्याचं रिचार्ज रात्री 7 वाजता संपलं तर रात्रभर आम्हाला अंधारात बसावं लागेल का? तर नाही, त्याच्यासाठी एक विशेष नियम आहे. पण कोल्हापुरामध्ये काय झालं होतं, एक लक्षपूर्वक ऐका. 23 डिसेंबरची बातमी पुढारीची. राज्यात विरोध होत आहे, महावितरण यंत्रणेत स्मार्ट मीटर बसवण्यासाठी विरोध होत आहे.
मागच्या वर्षी देखील यावर मोठा विरोध झाला होता, पण आता त्यांनी काय केलेलं आहे बघा, विरोध केल्यामुळे ही जे बसवण्याची प्रक्रिया आहे ती बंद करण्यात आली होती. पण आता ही मीटर घरोघरी बसवण्यात येत आहे. कशा पद्धतीने बसवण्यात येत आहे की जी मीटर फॉल्टी आहे, पहा, एखाद्याच्या घरी जर फॉल्टी मीटर असेल, कोल्हापुरातली बातमी आहे, फॉल्टी ज्यांचे मीटर आहे तर तिथे पहिल्यांदा ही मीटर बसवण्यात आली आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या घराचं मीटर फॉल्टी आहे, मीटर खराब झालं, अशी जर तक्रार तुम्ही केली तर तुम्हाला त्या ठिकाणी वीज वितरणामार्फत प्रीपेड स्मार्ट मीटर तुमच्या घरामध्ये बसवण्यात येईल. मग या त्यानंतरचा टप्पा म्हणून सर्वच ग्राहकांचा नंबर लागणार आहे. आता पहा, सगळ्यात आधी सदोष मीटरसाठी हे बसवले गेलेत, त्यानंतर सर्वच ग्राहकांचा नंबर आता लागणार आहे. पहा, ग्राहकांचा विरोध आणि ग्राहकांनी विरोध केला होता याला. राज्य सरकार आणि महावितरणाने हे बसवणार नाही असं आधीच सांगितलं होतं, अशी भूमिका घेतली होती, पण त्याबाबत अधिकृत घोषणा केलेली नाहीये. महावितरण मुख्यालय कोल्हापूरसह विविध झोनमध्ये संबंधित खाजगी कंपन्यांना कार्यालयाची जागा उपलब्ध करून दिली आहे. महावितरणच्या लक्षात घ्या आता, महावितरणाचे जे यंत्रणे आहेत, महावितरणाचे ऑफिस आहेत, DTC असतील तर तिथे स्मार्ट मीटर बसवण्यात आले. महाराष्ट्रामध्ये सिंगल फेज थ्री फेजच्या 68,39,752 वीज ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड मीटर बसवली जाणार आहेत. महावितरणाच्या याच्यामध्ये आता जवळपास हे होणार आहे. पहा आता ही कोल्हापुरामध्ये सिस्टीम अशा पद्धतीने सुरू झालेली आहे. बघा, सुधारित वितरण क्षेत्र योजनेत लघुदाब वीज ग्राहकांकडे प्रीपेड मीटर, स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. स्मार्ट मीटरला विरोध होत होता, हे पाहत असताना कंपनीने मीटर बसवण्याची प्रक्रिया थांबवली होती. मात्र स्वतःच्या कार्यालयात ही जिथे वितरण रोहित्रे आहेत, वीज वाहिन्यावर स्मार्ट मीटर लावण्यास सुरुवात झाली आहे. शासकीय कार्यालयात ते स्मार्ट मीटर बसवले आहेत. आता सर्वसामान्य ग्राहकाचा नंबर लागणार आहे. तर अशी माहिती आपल्याला पुढारीच्या बातम्यातून मिळत आहे.